दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज आपल्या या मुंबडवेडा मैदानामध्ये आपल्या भुंगाच्या दोन गाड्या होत्या, तर पहिली गाडी आपली गुलालात राहिली, त्याच्यानंतर आपला तेजा पण गुलालात राहिला. त्याविषयी सांगा, आपण नंतरच्या गाडीविषयी बोलू.
सर्वप्रथम ही लढत दोन्ही ज्या लढत झाल्या त्या मैत्रीपूर्ण झाल्यात. खूप असं सुंदर असं नियोजन केलं होतं. आमच्या सावकार ग्रुप, आमचे SB group, सर्व आमची मित्रमंडळी, सर्व आकाश राऊत, जेवढी आमची सगळी मित्रमंडळी, जे आमचे आयोजक आहे, आमचा शुभम झाला, बाकी सगळी मंडळी झाली, त्यांच्या नियोजनामध्ये आज भुंगा पळाला. पहिला आमचा गुलाल झाला, दुसरा आदाईचा सायब्या मयूर पाटील यांचा आणि आमचा तेजा, ही गाडी सुंदर अशी पळाली. दोन्ही चारही गाड्या सुंदर पळायला, मैत्रीपूर्ण लढत झाली.
पहिला नियोजन कसा का झाला भुंगाचा तो सांगा ना.
पहिला नियोजन गाड्या दोन्ही रस्त्यात मी जमवल्या होत्या, नाव सोडलं होतं, दोन्ही शर्ती मैत्रीपूर्ण झाल्या. जिंकणाऱ्यांचं पण अभिनंदन आणि जी शर्यत आम्ही हारलो त्यांचं पण मी अभिनंदन करेन. ठीक आहे, बैलगाडी क्षेत्र आहे, कधी हारजीत होत राहते. ही गाडी त्या रस्त्यामध्ये आले, पोरांचं म्हणणं असं का आतमध्ये बैलाच्या अंगावरती माणसं आली किंवा काय, ते जर तर वरती गोष्टी आहेत. शेवटी जो सूत तडल तोच विन आहे. ह्या रस्त्यात ते त्या रस्त्यात गाडी जाऊन ते विजय झाले. विजय झाल्याबद्दल माझ्याकडून आणि आमच्या सर्व टीमकडून त्या विजय गाडीचे हार्दिक अभिनंदन.
पहिऱ्यामध्ये आज कानाशेठ पाटील यांचा मेहरबान आपण टाकला होता भुंगाला, तर काय सांगाल मेहरबान विषय?
मेहरबान असा आदातमध्ये सगळ्या टॉपचा असा वासरू आहे आणि सुंदर असा मेहरबान असा पळतो. काना त्यांच्या टीमचं खूप चांगलं नियोजन असतं. भुंगा आणि ती गाडी आमचा म्हणजे जपान लक्ष जिथून पळायचा तिथून आमचा बाबू ड्रायव्हर, म्हणजे बाबू ड्रायव्हर आणि पंकज ड्रायव्हर हीच दोन आमची ड्रायव्हर आहेत जी आमच्या गाड्यांच्यावरती बसतात. त्या दोघांच्या नियोजनामध्ये बैलही आमची पळतात. बाबूचा खूप दिवसापासून इच्छा होती का मेहरबान आणि भुंगा हे पळायची इच्छा होती, योग आला आणि आज तो योग जुळून आला आणि ती गाडी पळाली. कालांतरे एक गाडी आमची मार खाली त्या रस्त्यात गेली, पण जी गाडी आमची पळाली डावी रस्त्यात सुंदर अशी गाडी पळाली.
पहिली गाडी मी स्वतः पण बघितली आणि मी स्वतः शूट पण केली. भुंगाला खालून खूप स्पीड लागला होता, प्रेक्षकांचे एक जल्लोष झाला होता, भुंगा भुंगा करत होता.
ते तर त्याचा मानणारा वर्ग आहे, त्यांचं सर्वांचं प्रेम आहे, त्याचे चाहते आहेत, त्यांच्या प्रेमाखातीर आणि त्यांच्यासाठी तो पळत असतो आणि त्यांच्यामुळेच तो आज गुलालामध्ये आहे.
तेजाविषयी काय सांगाल? तेजाची पण गाडी मस्त गुलाला.
तेजा म्हणजे मी नेहमी सांगत असतो का गुलाल न सोडणारा बैल आहे. कधी कधी कुठल्या दुसऱ्या बैलाच्या चुकीमुळे कधीतरी अशी 100रातील 2 गाड्या अशा मार खातात, पण तो कधीच गुलाल सोडत नाही. कुठल्याही खांदी कसाही टाका त्याला, तो तेवढाच स्पीडने पळतो.
आणि आता महत्त्वपूर्ण म्हणजे आता इलेक्शनचा पिरियड आहे, तर आपण टाइम आता इथं भरपूर अंधार झाला, आपल्याला पण खूप सारी कामं असतात.
भरपूर आज रॅली पण होती, पण मी गेलो नाही. पण तुमच्या यूट्यूब मार्फत आणि बाकी सगळ्या आपला जेव्हा बैलगाडी क्षेत्र बंदीच्या काळामध्ये आपले महेश शेठ गायकवाड कल्याण विधानसभेमध्ये उभे आहेत, तर माझे जेवढे भुंगा फॅन्स आणि जेवढे बैलगाडी मित्रमंडळी आहेत त्यांना मी एकच सांगेल, आपला बैलगाड्या क्षेत्र हा चालू करण्यासाठी त्यांचा खूप मोठा योगदान होता. जेवढे कल्याणमध्ये त्यांचा मतदारसंघांमध्ये जेवढे भुंगा फॅन आहेत, जेवढे बैलगाडी मंडळी आहे त्यांना मतदान करून आपले महेशदादा गायकवाड यांना प्रचंड बहुमतांनी विजय करा, ही माझ्याकडून एक मनापासून अशी इच्छा आहे.
आपल्या पोरांची आज मेहनत होती, त्याच्याविषयी सांगा ना.
यांच्या मेहनतीचा रंग आहे म्हणून तर तो बैल गुलालात आहे आणि ते सर्वांचं मी अभिनंदन करेल. आपली चांदपची पोरं आहेत, आमची चिखलोलीची पोरं आहेत, आमची वसतची, जांभूलची, आमची खुंटोळी, कोसगाव ते आमची अंबरनाथ ईस्टची जेवढी आमची जेवढी मंडळी आहेत, जेवढी आमची सर्व मित्रमंडळी आणि भुंगाला मानणारा वर्ग आहे, त्यांच्या प्रेमामुळे आज भुंगा गुलालात असतो.
मला वाटतं लोकांना अपेक्षा आहे आता घरची गाडी पण बघायची आहे.
आता येणाऱ्या मैदानात आता इलेक्शनपर्यंत 20 तारखेपर्यंत काय काय मैदानात गाड्या आणणार नाही, पण 20 नंतर 100% आपण भुंगाचा परत दोन्ही रस्त्यामध्ये नाव सोडू ओपनमध्ये आणि आपली घरच्या गाडीचं पण नाव सोडू. जी गाडी जमेल ती येणाऱ्या 20 तारखेच्या मैदानाच्या नंतर आपण मैदानात बघायला भेटेल.
मागं तुम्ही सांगितलं मागच्या मुलाखतीमध्ये कुठं ना कुठं मैदानांची कमतरता असल्यामुळं या गाड्या होत नाही, त्याच्याबद्दल काय सांगा?
काय होतं, आज 3 का 2 का 3 ठिकाणी मैदान होतं, पण भयंकर अशा गाड्या वाढल्यात, त्याच्यामुळे नियोजन बरोबर होत नाही. आज कमिटी खूप खाली मेहनत करत होती, मी कमिटीचं पण अभिनंदन करेल, पण गाडा मालक ऐकत नाही आणि प्रत्येकाला घाई असते शरद लवकर व्हावी, पण शेवटी घाईच्या पुढं काहीच नाही. नियोजन किती चांगलं केलं तरी तिथे काय ना काय त्रास होतो. भरपूर गाड्या वाढल्यामुळे अशा गोष्टी घडत चालल्यात आज मैदानात.
चालेल. आज एक आपला भुंगा पहिल्या गुलालाचा मानकरी झाला, दुसरी गाडी परली आणि आपला तेजा पण एक पहिल्या गुलालाचा मानकरी झाला. सुरुवात झालेली आहे म्हणजे आपली, आणि आपल्याला अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.